चे नाव आहे काळीज. मी सहावी पास झालो आणि गरिबीमुळं शाळा सोडून दिली. तेव्हा माझी आजोची आजी आमच्या घरला आली. मी माझ्या आईला म्हणले, अक्का तुझं पोरग शाळा सोडून बोंबलत हिंडतया, मी त्याच्यासाठी एक शेळी घेऊन देते, लाव सांभाळाय त्याला, म्हणजे पोरग बी गुतून पडल आणि तुझ्या गरिबीला पण तेवढाच हातभार होईल. आमच्या आजीने एक शेळी घेऊन दिली. रोज उठायचं, शेळी सोडायची, रानात जायचं, हा माझा दररोजचा उद्योग सुरू झाला. आणली तर शेळी गाभण होती. दोन महिन्यातच तिला एक बोकड झालं आणि त्याचं नाव मी हरण्या ठेवलं. बघता बघता हरण्या बराच मोठा झाला आणि आमच्या दोघांचा एकमेकांवर लय जीव बसला. एकदा माझ्या मामाचा मुलगा गुलब्या आमच्याकडं आला आणि माझ्या आई अण्णांजवळ बसून नवसाचं काहीतरी बोलत होता. माझी आई म्हणत होती, अरे गुलब्या, तुझं सगळं खरं आहे र, पण माझ्या पोराला कळलं तर माझं पोर आज पाणी खायचं नाही. त्यांच्या बोलण्याकडं माझं लक्षच नव्हतं. संध्याकाळी अंगणात झोपल्यावर गुलब्या मला म्हणाला, आपल्याला उद्या डोंगरावर सटवायला जायचं आहे, तुझ्या मामानं तुला बोलवलं या, तुला नवी कपडे घेतल्यात या, आता झोप लवकर. पहाटच हरण्याला घेऊन आम्ही सगळीजण सटवायला गेलो. बैलगाडीत ना मामा मामी बाया माणसं सामान भरून आलेली आणि आम्ही हरण्यासह सगळी तिथं पोचलो. बैलगाडीतलं सगळं सामान बाहेर काढलं, बकरं एका झाडाला बांधलं. थोड्या वेळात दाढीवाले लुंगी घातलेलं दोन बापय आलं. त्यातल्या एकाच्या हातात सुरी होती. आमच्या मामाने त्याला काहीतरी सांगितलं. एक जणानं माझ्या हरण्याच्या पायाला धरलं, दुसऱ्या हातात सुरी घेऊन मंत्र म्हणत होता. हरण्याने एक तास माझ्याकडं बघितलं, ती मोठ्यानं वराडलं. काय चाललंय ह्या मला कळायच्या आत लुंगीवाल्यानं माझ्या हरण्याच्या नरड्यावर खसा खसा सुरी चालवली. रक्ताच्या चिळकांड्या माझ्या सगळ्या अंगावर उडल्या. हरण्याचं मुंडकं आणि धड वेगळं झालं. धड थरथर कापलं आणि शांत झालं. हे बघून मी मोठमोठ्यानं रडायला लागलो, सगळ्यांनी शिव्या द्यायला लागलो, गडागडा लोळायला लागलो. माझ्या हरणाला का कापलं हे विचारत होतो, पण कुणीच माझं ऐकत नव्हतं. हरणाचं कातडं काढून झाडाला उलट टांगलं होतं. मी लांबनच बघत होतो. माझी आई माझी समजूत घालीत होती, पोरा ग, तुझा मामा लय रागीट आहे, त्यांची मोठी पाहुणं आल्या ती, असला तमाशा त्या माणसासमोर करू नका र बाबा. एवढ्या तिथं मामी आली, मी माझ्या आईला म्हणली, वत्सा, तुझ्या पोरानं करायचं तीच केलं. माझ्या दोन पोरींच्या पाठीवर या सटवाईच्या नवसाला पोरगा झाला. आज ती नवस फेडायला आलो तर या गाबड्यानं पार तमाशा करून टाकला. जणू काय तुझ्या घरातला कोण गेल्यागत. तुझं गाबड्या मगापासून रडतया. ए पोरा, एवढं का रडतोय? तुझी आई मेली का बाप मेला? मला जर ह्या माहित असतं तर बाजारातनं बोकाड आणलं असतं, शंभर बकऱ्यांची दावण या सटवाई पुढे दिली असती. मामी पाड पाड बोलत होती आणि माझी आई खाली मान घालून डोळ्यातलं पाणी पदरानं पुसत होती. तिकडं चुलवानीवर मटण शिजायला लागलं होतं. मी देवीच्या देवळामागं बसलो होतो. देवीला निवद दाखवला. आल्याली सगळी माणसं पोट भरून जेवली, पण माझ्या आईनं एक घास बी खाल्ला नाही. तिला बायका मिनत्या करत होत्या. ती म्हणाली, माझा पोरगा जेवला बिगर मला एक घास बी खायचा नाही. आईच्या डोळ्याला नजरा लागल्या होत्या. थोड्या वेळानं गुलब्या फडक्याने झाकलेलं एक ताट घेऊन माझ्याजवळ आलं. मी म्हणाले, ए पोरा उठ, झालं गेलं इसरून जा, रडू नकस. हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय. गुलब्यानं ताट उघडलं, ताटात दोन भाकरी, रस्सा आणि माझ्या हरण्याचं कापलेलं काळीज होतं. मी कितीतरी त्या काळजाकडे बघतच होतो. ते काळीज माझं होतं का हरण्याचं होतं तेच मला कळत नव्हतं. ते काळीज हरण्याचं होतं का माझं होतं तेच मला कळत नव्हतं. धन्यवाद.